परिस्थिती जेव्हा विरोधात जाते तेव्हा व्यक्तीचा प्रभाव आणि पैसा नाही तर स्वभाव आणि संबंध कामाला येतात. व्यक्तीने वाम मार्गाने कमवलेल्या संपत्तीचा फायदा कोणीही घेऊ शकते, पण त्याच्या कर्माचे फळ त्यालाच फेडावे लागते. इथं दुःखी सगळेच आहेत. कोण आहे असा जो सुखी आहे? कोणाला आपलं दुःख वेदना देतं तर कोणाला दुसऱ्याचं सुख वेदना देतं. माणूस कितीही गोरा असो, त्याची सावली काळीच पडते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, पण फक्त मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. इच्छा पूर्ण न झाल्यास क्रोध वाढतो आणि इच्छा पूर्ण झाल्यास लोभ वाढतो. म्हणून जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर धैर्य टिकून ठेवणे ही श्रेष्ठता आहे. जीवनात ना हार पाहिजे ना जीत पाहिजे. जीवनात यश मिळवण्यासाठी परिवार आणि मित्राची साथ पाहिजे. कपड्यावरून जर चारित्र्य ठरत असते तर कपड्याची दुकाने मंदिरे बनली असती. कधी कोणाला जिवंतपणी खांदा द्या. जरुरी नाही की प्रत्येक वेळी मेल्यावरच खांदा दिला पाहिजे. चादरीमधून पाय तेव्हाच बाहेर येतात जेव्हा ध्येयापेक्षा स्वप्न मोठी होतात. कधी कोणाला चुकीचे ठरवण्याआधी कधीतरी त्याची परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. सुखी होण्याच्या चक्करमध्ये जो जीवनभर दुखी राहतो त्याचे नाव माणूस आहे. स्वार्थ माणसाने सोडून दिला पाहिजे, कारण सुधारण्याची शक्यता त्यात ना त्याच्या बरोबर असते. आतून प्रत्येक माणूस स्वार्थी असतो ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, अन्यथा आपण पूर्ण जीवनभर स्वार्थीपणाचा आरोप दुसऱ्यावर लावतो. एक माणूस या दुनियेत येतो स्त्रीच्या माध्यमातून. स्त्री त्याच्यावर प्रेम करते, स्त्री बरोबरच त्याचे लग्न होते, तरीसुद्धा परेशानी आहे की तो माणूस स्त्रीची इज्जत करत नाही. समजदार माणूस तो नसतो जो ईटचे उत्तर दगडाने देतो. समजदार माणूस तो असतो जो फेकलेली वीट झेलून घर बांधतो. औषध खिशात नाही तर पोटात गेल्यावर परिणाम दिसून येतो. तसे चांगले विचार मोबाईलमध्ये नाही, हृदयात उतरल्यास जीवनात सफलता मिळते. जे लोक मनात घर करतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जे लोक मनातून उतरतात त्यांच्यापासून सांभाळून राहा.